अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. लहान मुलांसाठी स्वामींची नित्य उपासना कशी करावी? आपल्या घरातील लहान मुलांचे मन सक्षम कार्यक्षम होण्यासाठी नित्य उपासना व तीही अगदी छोट्या प्रमाणात करायलाच हवी. श्री स्वामी हे आपले गुरु असल्याने लहान मुलांनी रोज स्वामींचे स्मरण केले पाहिजे. बालकांनो, स्वामींची उपासना अशी करा. लहान मुलांच्या अभ्यासांच्या खोलीत टेबलावर स्वामींची छोटीशी तसबीर गुरु म्हणून हवी. लहान मुलांनी रोज सकाळी उठल्यावर आंघोळ केल्यानंतर संध्याकाळी दिवे लागण्याच्या सुमारास व रात्री झोपताना स्वामींच्या तसबीरीला मनापासून नमस्कार करावा. सकाळी उठल्यावर स्वामींना नमस्कार केल्यावर घरी आलेल्या आजी आजोबा, काका काकी, आई बाबा, मोठे ताई दादा यांना नमस्कार करावा. या सर्वांचे आशीर्वाद घ्यावेत, म्हणजे दिवस चांगला जाईल. मंत्र श्री स्वामी समर्थ हा मंत्र रोज अकरा अकरा वेळा सकाळी व रात्री जपावा. स्वामींचे ध्यान रात्री झोपताना व अभ्यासाला बसण्यापूर्वी डोळे मिटून व स्वामींचे ध्यान करून अभ्यासाला सुरुवात करावी. अभ्यास खूप चांगला होईल. स्वामी मन स्थिर करतील. रात्री झोप अतिशय शांत लागेल. बुद्धी तीक्ष्ण होईल. एखाद्या विषय चांगला अभ्यास करूनही काही वेळा अवगत होत नाही. अशा वेळेस स्वामींचे स्मरण जरूर करा. तिठा सुटेल. परीक्षेला जातानाही स्वामींचे स्मरण केल्यास पेपर खूप चांगला जाईल. यश द्विगुणित होईल. दर गुरुवारी पौर्णिमेला व अन्य उत्सवांना पालकांनी मुलांना स्वामींच्या मठात घेऊन जावे. मठात जाऊन मुलांनी स्वामींना स्वामींचे आवडते फूल अर्पण करून नमस्कार करावा.
टीप: मात्र स्वामी उपासनेबरोबरच अभ्यास करणे आवश्यक आहे. बालकांनी श्री स्वामींची पूजा अशी करावी. लहान मुलांनी सद्गुरू स्वा श्री स्वामी समर्थांची पूजा कशी करायची याचा आढावा या प्रकरणात घेऊया. मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत किंवा अभ्यासाच्या टेबलावर स्वामींची तसबीर आपण लावायची आहे हे आपण यापूर्वीच बघितले. दररोज जमल्यास शक्यतो जमवावे किंवा दर गुरुवारी व पौर्णिमाला स्वामींच्या या फोटोची पूजा करायची. मुलांनी आंघोळ करून प्रथम स्वामींना नमस्कार करायचा, मग स्वामींना भगवे गोंड्याचे फुलं व्हायचे. स्वामींना दोन उदबत्त्या ओवाळायच्या व पुन्हा नमस्कार करायचा व पुढील प्रार्थना करायची. मुलांनी स्वामींची करायची प्रार्थना. स्वामी, मला चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, चांगला व खूप अभ्यास करण्याची शक्ती द्या, मला नम्र, आज्ञाधारक आणि दयाळू बनवा. माझ्याकडून सर्वांची सेवा घडू देत, सर्वांना सुखी ठेवा, सर्वांचे कल्याण करा. मला सदैव तुम्ही आशीर्वाद द्या. सुरुवातीला मुलांना प्रार्थना करता येणार नाही. पालकांनी आपल्या मुलांना ती प्रार्थना शिकवावी. स्वामींच्या प्रत्येक मठात बालसंस्कार केंद्र हवे. भक्तवत्सल माता कलावती आईची ज्याप्रमाणे बालकावर संस्कार करणारी बालसंस्कार केंद्र आहेत किंवा सनातन संस्था बालसंस्कार वर्ग घेते, त्याप्रमाणे श्री स्वामी समर्थांच्या प्रत्येक मठात बालसंस्कार केंद्र स्थापन व्हायला हवीत. काही ठिकाणी ही केंद्र असतीलही, परंतु त्याचे प्रमाण वाढायला हवे. त्यात दर गुरुवारी बालसंस्कार वर्ग भरावेत. प्रत्येक मठात बालसंस्कार केंद्र स्थापन झाल्यावर या केंद्रामध्ये लहान मुलांना स्वामी समर्थांचा अवतार, चरित्र व कार्य याची माहिती द्यायला हवी. स्वामींच्या भक्तकल्याण व चमत्कार करणाऱ्या बोधकथा याची माहिती करून द्यायला हवी.
स्वामी समर्थ हे दत्तावतारी जागृत पुरुष होते, याची सविस्तर माहिती करून द्यायला हवी. स्वामी समर्थांची शिकवण अगाध होती. स्वामी स्वतः दयाळू, धर्मनिरपेक्ष, समानतावादी आणि अंधश्रद्धा न मानणारे होते. स्वामींची शिकवण आपण या केंद्रामधून मुलांना सांगायला हवी. त्यामुळे ही मुले स्वामींचे चांगले गुण आत्मसात करू शकतील, संस्कारक्षम बनतील. स्वामींचे चरित्र हे उद्बोधक आणि त्यातून बरेचसे शिकवण्यासारखे असे आहे. स्वामींच्या उपदेशाला मुलांनी लहान वयात आत्मसात केले तर त्यांचे जीवन हे आदर्श व पवित्र बनू शकेल. स्वामी हे आपले गुरु आहेत. गुरुशिवाय मोक्ष व गती नाही. स्वामींच्या शिकवणीमुळे मुलांना गुरु शिष्य परंपरा लहान वयात समजू शकेल. मुले वडीलधाऱ्यांना मान द्यायला शिकतील. दत्तावतारी पुरुष श्री स्वामी समर्थांचा जीवन पठण हा आदर्श व तेजस्वी आहे. हे गुण लहान वयात उतरले तर मुलांचे जीवन कृतार्थ होईल. स्वामींच्या मठात मुलांना का नेण्याचे न्यायचे? पालकांनी आपल्या मुलांना मठात घेऊन जाण्याची सवय लावावी. दर गुरुवारी स्वामींच्या मठात घेऊन जावे. त्यांना स्वामींची सेवा कशी करायची हे समजेल, समजले पाहिजे. मठात जाण्याचे फायदे. मठात अनेक भक्त स्वामींच्या पूजनासाठी येतात. त्यामुळे सामूहिक धर्म आचरणाची शिस्त मुलांना लागेल. मठात अनेक भक्त मनोभावे स्वामींचे नामस्मरण जप करत असतात. त्यामुळे मुलांना नामस्मरणाचे जपाचे महत्त्व कळते किंवा जप तपाची आवड निर्माण होईल. स्वामींच्या मठात अनेक भक्त रागेत रांगेत उभे राहून आरामात शिस्तीत स्वामींचे दर्शन घेतात. विशेषतः प्रत्येक मठात गुरुवारी गर्दी असते. त्यामुळे मुलांमध्ये रांगेत उभे राहून स्वामींचे दर्शन घेताना संयम येतो, शिस्त लागते. मठातील शुद्ध लहरी मुलांना मिळतील. अतिशय आत्मीयतेने स्वामी भक्त त्यांची उपासना प्रत्येक मठात करत असतात. त्यामुळे मुलामध्ये स्वामी उपासनेची गोडी निर्माण होत असते. स्वामींबद्दल प्रेम उत्पन्न होते. मठातील भक्तिभावाकडे मुलाचे लक्ष असते. त्यामुळे स्वामींच्या सेवेचे अनुकरण करायला मुले शिकतात. प्रत्येक स्वामींच्या मठात स्वच्छता असते. निर्माल्य वेळोवेळी काढले जाते. पादुकावरील फुले काढली जातात. स्वामींना कोणी फुले अर्पण करतात, कोणी उदबत्त्या दाखवते, कोणी गोड पदार्थ दाखवते. त्यामुळे मुलांना स्वामींची पूजा करायची तशीच देवघरात स्वच्छता ठेवायची सवय, आवड, शिस्त व पद्धत समजते. मुलांना पालकांनी नियमित मठात नेल्यास त्यांना निश्चित चांगले वळण लागेल. आपली मुले स्वामी कृपेने गुणी होतील. श्री क्षेत्र अक्कलकोटच्या यात्रेत तुम्ही जा व मुलांनाही न्या. अक्कलकोटच्या यात्रेस आपण जर जायला पाहिजे, पण आपल्या लहान मुलांना न्यायलाच पाहिजे. आपण शाळा कॉलेजची सुट्टी पडली की मुलांना घेऊन बाहेरगावी किंवा गावाला थंड हवेच्या ठिकाणी जातो. आपण अक्कलकोटला वर्षातून एकदा तरी स्वामींच्या दर्शनाला आपल्या लहान मुलांना घेऊन जायला हवे. मुलांना बाहेरगावी फिरायला न्या, पण त्यांना श्री क्षेत्र अक्कलकोटला नेऊन स्वामींच्या समाधी स्थळाच्या पवित्र लहरीच्या सानिध्यात आणा. स्वामी समर्थांच्या पावन वास्तव्याने पवित्र झालेल्या श्री क्षेत्र अक्कलकोटचे महात्म्य काही आगळेवेगळेच आहे. मुलांना आपल्याप्रमाणेच स्वामी भक्तीची गोडी लागली पाहिजे. त्यासाठी त्यांना वर्षातून एकदा श्री क्षेत्र अक्कलकोटला घेऊन जायला हवे. अक्कलकोटचा स्वामी मठ अत्यंत जागृत आहे. यालाच वटवृक्ष मठ असे म्हणतात. स्वामींचे समाधीस्थानही अक्कलकोटला आहे. या सर्वांची माहिती आपण आपल्या मुलांना करून दिली पाहिजे. स्वामी भक्तीची गोडी आपण आपल्या मुलांना इतकी लावा लावली पाहिजे की त्यांनी आपल्या मागे लागून श्री स्वामी समर्थांच्या मठात किंवा अक्कलकोटला न्या असे आपल्याला वारंवार सांगितले पाहिजे.
श्री स्वामी समर्थ.